नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पाच गावच्या शिवेवर रंगली मशनेर देवाची यात्रा. मुखेड तालुक्यातील मौजे जिरगा, तारदडवाडी, कुंद्राळा, येवती आणि रत्नातांडा या पाच गावच्या सीमेवर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मशनर देवाच्या यात्रेचं आणि जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार डॉक्टर सु तुषारजी राठोड साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून सोमशंकर पाटील, एम डी नारंजा सहकारी साखर कारखाना नारंजा बिदर, जी एम केन हावगिराव बिरादार, केन मॅनेजर संतोष बिरादार, बालाजी पाटील सकनूरकर, हनुमंत पाटील नरोटे हे होते. महाप्रसादाचे भाग्यविधाते जगन्नाथ सावकार तरगुडे, प्रेमदास काशीराम राठोड या दोघांच्या वतीने करण्यात आले. नारंजा सहकारी साखर कारखान्याचे एम डी सोमशंकर पाटील यांनी मशनेर देवस्थानच्या यात्रेसाठी एकावन्न हजार रुपये देणगी देण्यात आली. यात्रा कमिटीच्या वतीने सोमशंकर पाटील साहेबांचे खूप खूप आभार मानण्यात आले. सर्व केन डिपार्टमेंट नारंजा शुगर कारखाना बिदर यांचे ग्रुप लीडर प्रेमदास राठोड व जगन्नाथ सावकार तरगुडे यांच्या वतीने आभार मानण्यात आले. आणि जिरगा गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, सरपंच प्रकाश गायकवाड, माजी सरपंच विठ्ठलराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलराव बाजगिरे, प्रतिष्ठित व्यापारी मनोहर साधू, मुरलीधर पाटील, पांडुरंग पाटील, बळवंत पाटील माऊली, बालाजी सावकार, बळी महाराज, बाबू सावकार, सुधीर तरगुडे, मनोज तरगुडे, लक्ष्मण सिंग, रमेश जाधव, अंकुश राठोड, संभाजी देवकते, सोनकांबळे, संदीप गुलाब राठोड आणि सर्व गावकरी मंडळी जिरगा यांनी मशनेर देवाची यात्रा यशस्वी करण्यासाठी सहभाग नोंदवला.
माळा असल्यामुळे येणार. कुठं खर्चायचे नाहीत, कुठे अडचण आहे तिथे. शिवा मल्हारी येळकोट येळकोट, शिवा मल्हारी येळकोट येळकोट.
ज्या पहिलवानाजवळ लंगोट आहे असेच पहिलवान कुस्तीसाठी फडामध्ये उतरायचं आहे. विदाऊट लंगोटच्या कोणालाही कुस्ती खेळू दिली जाणार नाही. त्यांनी पहिलवानांनी.
मुखेड तालुका प्रतिनिधी बालाजी साधू.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.